राज्यातील तापमानात वाढ होत असल्याने उन्हाचा चटका असह्य होत आहे. Vidarbha चांगलाच तापला असून अकोल्यात देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. तर विदर्भात उष्णतेचा लाटेचा इशारा असून राज्यातील काही भागात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज पुणे, नगर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिलाय. पुणे आणि लातूर वगळता यावेळी वादळी वारे आणि विजांसह तसेच मेघगर्जनेसह पाऊस होईल असाही अंदाज आहे. तसेच उद्या आणि परवा म्हणजे शुक्रवारी आणि शनिवारी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी शनिवारी पाऊस पडेल असाही अंदाज वर्तविण्यात आलाय. विदर्भातील दोन जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. तर देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद अकोला येथे झाली असून 42.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर बुलढाणा येथील तापमानात तब्बल 4.6 अंशाची वाढ झाली असून तापमान 41 अंशावर पोहोचले.